सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. आज पूर्व भागात दत्त मंदिर देवस्थान येथे भक्तिमय वातावरणात पार पडले. उद्घाटनापूर्वी टी शर्टचे विधिवत पूजन करण्यात आले आणि स्वच्छ भारताचा संदेश समाजात प्रभावीपणे पोहोचवण्याचा संकल्प सर्व जनसैनिकांनी व्यक्त केला. दत्त जयंतीनिमित्त तेलंगणातील कर्नूल येथून प्रवचनासाठी आगमन केलेल्या आदरणीय स्वामी महाराजांचे जनसेना शाखेतर्फे उत्साहात स्वागत करण्यात आले. स्वामी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या निमित्ताने सर्व जनसैनिकांनी नव्या टी शर्टसह एकात्मता आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला. कार्यक्रमादरम्यान स्वामी महाराजांनी स्वच्छतेचे महत्त्व, समाजसेवेची गरज आणि युवकांनी सकारात्मक कार्यात सहभागी होण्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचे नवीन संचार झाले. कृपाशीर्वादासाठी आणि आशीर्वचन घेण्यासाठी मोठ्या संख्येने जनसैनिक व भाविक उपस्थित होते. संपूर्ण टीमने स्वामी महाराजांसोबत संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात झाले असून स्वच्छ भारत अभियानासाठी जनसेना शाखेने दिलेली ही पुढाकार सामाजिक दायित्वाचा आदर्श ठरत आहे.